अरे निघाली, हे बघा केवढी बाहेर आली, बघा, पाहिलं का? मंडळी नमस्कार. आपण आत्ता आपल्या अंगणाच्या बाहेर इकडे बसलेलो आहोत आणि हे आपलं अंगणाच्या बाहेरचं झाड आहे कुंडीमधलं. तर ह्या झाडावरती तुम्हाला इकडे एक विशेष प्रकारचा जीव दिसतोय बघा, तुम्हाला दिसतंय हे कुठचा किडा आहे हा?
लाकूड किडा.
लाकूड किडा. <laughs> सो मंडळी, आम्ही लहान असताना म्हणजे आभारामा तेवढ्या वयाचे असल्यापासून आम्ही हे किडे बघतोय आणि ह्याला आपण म्हणजे ॲटलिस्ट आमच्या लहानपणी आम्ही ह्याला लाकूड किडा असं म्हणायचो. त्याची पानं काढली तरी काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवतो त्याचं पान काढून. हा जो आहे ह्याला इंग्लिशमध्ये Bag Worm असं म्हणतात. काय म्हणतात?
बॅग.
बॅग म्हणजे आपण पाठीवर बॅग घेऊन जातो ना, दप्तर घेऊन जातो ना, तशा प्रकारचं ह्याला Bag Worm असं म्हणतात. आणि हे जे तुम्हाला इकडे दिसतंय, हा इकडे चिकटलं आहे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हा जो आहे हा चिकटलेला जो भाग आहे, हे एक प्रकारचं रेशीम किंवा सिल्क ह्याला असं म्हणतात. हा सिल्कचा प्रकार आहे आणि ह्याच्या आतमध्ये एक अळी आहे जी साधारणपणे एवढी एवढी मोठी आहे, साधारणपणे 3 ते 3.5 इंचाची एवढी मोठी ती अळी आहे. हे बघा, ते आता ती वर डोकं काढते बघा. ही जी अळी आहे ही अशीच म्हणजे सगळे जे आपल्या इकडची झाडं आहेत त्या झाडांची पानं खाऊन ही अळी जगते. आणि आपल्या इकडे म्हणजे आपल्या जो ग्रामीण भाग आहे ते ग्रामीण भागावरती 2 ते 3 ठिकाणी ही खूप म्हणजे मिळतेच मिळते. एक म्हणजे ही विलायती चिंचेवर मिळते, विलायती चिंच तुम्हाला माहिती असेल ते, दुसरं तुतीवर दिसते आणि तिसरं म्हणजे रेंट्रीवर दिसते. तर अशा 3-4 वेगवेगळ्या ठिकाणी ही अळी दिसतेच दिसते. ही जी अळी आहे ही टेंडर जी पानं असतात, टेंडर म्हणजे जी एकदम नाजूक जी पानं तयार होतात त्या नाजूक पानांना ही अळी खाते. आणि त्याच्यामुळे एक प्रकारे बघायला गेलं तर आपल्या इकडे आपल्या भागामध्ये ही काही अळी काही पेस्ट नाही आहे. पेस्ट म्हणजे एक प्रकारचं असं उपद्रवी प्रकार नाही आहे, पण काही काही ठिकाणी ही अळी भयंकर प्रमाणात उपद्रव करू शकते. ही अळी अगदी जगभर सगळीकडे सापडते. आणि ह्या अळीचं विशेष म्हणजे बघा, तिन्ही आपण समजा आपण बघतो एखाद्या आर्मीचे सिनेमे वगैरे काय काय बघतो तेव्हा लोक वेगवेगळ्या प्रकारचं कॅमोफ्लाज घालतात. म्हणजे आपण जर का वाळवंटात असू तर वाळूसारखं दिसणारं आपले जे सैन्य असतात ते बर्फामध्ये पांढऱ्या रंगाचे घालून लढतात, जंगलामध्ये हिरव्या रंगाचे लढतात. तशाच प्रकारे निसर्गाने त्याला बघा केवढी छान बुद्धी दिली आहे. आणि हे एक प्रकारे आर्किटेक्ट्स म्हणजे आपल्या प्रकारचे जे काही वेगवेगळे तुमच्यापैकी कोणी आर्किटेक्ट्स वगैरे असाल तर तुम्ही सगळ्यांनी ह्या किड्याला लक्षात, हा निसर्गाचा आर्किटेक्ट म्हणून ह्या पर्टिक्युलर किड्याला ओळखलं जातं. कारण की हे जे तुम्हाला त्याचं स्ट्रक्चर जे दिसतंय हे, याला आपण आता थोडंसं हे बघा, हे बघा केवढ्या जोरात पकडलंय बघा त्या अळीने, हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा दिसतंय का आभारामा, दिसतंय का अळी दिसते?
होय. हो.
ही जी अळी आहे ही आता जरा काळ्या पांढऱ्या रंगाची आहे बघा, थोडासा याला काळा पांढरा रंग आहे. अरे निघाली, हे बघा केवढी बाहेर आली बघा, पाहिलं का?
बाबा, ते चोखतंय का पान?
चावते ती, त्याला चावून टाकते. हे बघा, ही जी आळी ही जरा थोडी काळ्या पांढऱ्या रंगाची दिसते आणि हा नर असण्याची शक्यता आहे. मला त्याच्यामधलं एक्झॅक्टली माहिती नाही, पण हा नर असण्याची शक्यता आहे. ह्याच्या ज्या माद्या असतात ह्या माद्या पूर्ण अशा मॅगेटसारख्या अशा पांढऱ्या पांढऱ्या असतात, म्हणजे असे आपली माशीची आळी कशी असते तशा प्रकारची असते. आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे बाय the way सगळीकडे असतं बरं का, म्हणजे फारच अगदी ग्रामीण भागात असायला पाहिजे, याच्यासाठी इकॉलॉजी फार चांगली पाहिजे असं काही नाही. हे तुम्हाला अगदी तुमच्या शहरामध्ये तुम्ही कुठे वॉक घ्यायला जात असाल किंवा अगदी तुमच्या गार्डनच्या कुठे गुलाबाची बिलाबाची झाडं असतील तिथे जरी तुम्ही बघितलं तरीसुद्धा तुम्हाला दिसेल. काही काही लोकांना वर्षानुवर्ष माहीत नसतं. तुम्ही नक्की तुमच्या गच्चीमध्ये जर का अशी काही झाडं लावली असतील तर त्यांच्यावरती बघा. आत्ताच्या वेळामध्ये म्हणजे अगदी ह्या गरमीच्या वेळामध्ये हे त्यांचा खाण्याचा सीझन असतो. एप्रिल मे चा जो पर्टिक्युलर मार्च एप्रिल मे त्याच्यामध्ये हे ज्या आळ्या आहेत ह्या पर्टिक्युलर आळ्या ह्या बाहेर आलेल्या असतात. अदरवाईज ह्या डॉर्मंट असतात, काही वेळा ह्या डॉर्मंट असतात, थंडीमध्ये पावसामध्ये डॉर्मंट असतात. पण एनिवे मला तुम्हाला दाखवायचं आहे की हे जे त्यांनी तुम्हाला ही आळी आतली तुम्हाला दिसली, पण हे जे त्यांनी बनवलेलं आहे सगळं घर आहे तिचं, एक प्रकारे घर आहे. आणि हे वेगवेगळ्या प्रकारात बनवतात. आपल्या इकडे म्हणजे आमच्या लहानपणापासून आम्ही जेव्हा ह्यांना बघतोय हे लाकूड किड्यांना, तर हे लाकूड किडे हे असेच म्हणजे साधारणपणे 10 ते 12 वेगवेगळ्या काड्या गोळा करून त्याच्यापैकी ऑलवेज 2 ते 3 काड्या ह्या अशा तुम्हाला दिसत आहेत मोठ्या असतात आणि बाकीच्या काड्या ज्या आहेत त्या छोट्या छोट्या असतात किंवा एका आकाराच्या असतात. ते कसं काय त्यांना ही ते जनरेशन टू जनरेशन एवढी इन्फॉर्मेशन पास ऑन करतात हे मला अजूनही समजू शकत नाही की एखादं आर्किटेक्चरल डिझाईन हे जनरेशन टू जनरेशन टू जनरेशन कसं काय आपण पुढे नेऊ शकतो. तुम्हाला आता जे घर आता दिसतंय ज्याच्यामध्ये आपण बसलेलो आहोत, हे घरसुद्धा आपण जेव्हा बनवलं म्हणजे ही जी जनरेशनल जी इन्फॉर्मेशन आहे, हे घर जे आहे आमचं मूळ गाव तसं बघायला गेलं तर गणपतीपुळे जवळजवळ 300 वर्षापूर्वी आमचे पूर्वज ह्या भागामध्ये आले. पण जर का गणपतीपुळे आम्ही आत्ता इकडे राहायला लागल्यापासून साधारणपणे 2000 साली आम्हाला एकाने पुस्तक आणून दिलं की आमच्या पूर्वजांचे घर कसं होतं किंवा अजूनही तो वाडा कसा आहे. त्याच्यानंतर म्हणजे ते 300 वर्ष जेव्हा सोडलं त्याच्यानंतर बरेच वर्ष ते घर एकदम पडीक होतं. अगदी गेल्या 101 वर्षामध्ये ते घर तुटलं असेल, पण अजूनही आहे. आणि ते कसं असावं ह्याचं एक कोणीतरी आकृती काढून ठेवलेली आहे. तर ती आकृती जर का आपण बघितली तर एक्झॅक्टली ती ह्या घरासारखी आहे. मला माहिती नाही म्हणजे अगदी 300 वर्षानंतर सुद्धा आम्ही तशाच प्रकारचं घर कसं काय बनवू शकलो हे मला माहिती नाही. तुम्ही जर का ते घर आणि हे घर जर का बघितलं तर सेम आहे. एनिवे मी <laughs> स्वतःला या आळीशी आता कम्पेअर करू सांगू शकत नाही किंवा माझ्या कुटुंबाला या आळीशी कम्पेअर करून सांगू, पण मला असं म्हणायचं की आपण ज्या प्रकारची घरं बनवतो त्या प्रकारची घरं हे आपल्याला कुठेतरी आपल्या डोक्यामध्ये राहिलेली असतात. हे सुद्धा तुम्ही बघताय की ह्या पर्टिक्युलर आळीनी हे जे घर आहे हे नक्की डेफिनेटली तिला जनरेशन्स थ्रू आलेलं असतं. कारण की जेव्हा ह्या आळ्या बाहेर येतात तेव्हा ऑलरेडी त्यांचे पेरेंट्स जे असतात ते मेलेले असतात. त्यांचे पेरेंट्स, त्यांची आई आणि बाप कुठेही त्यांच्याबरोबर नसतात. त्यांची आई जी असते तिचं अख्खं आयुष्य ह्या अशा पर्टिक्युलर एका घरामध्ये जातं. जे घर जे आहे ते तिने सिल्कने बनवलेलं आहे. सिल्क म्हणजे स्वतः ती एक रेशीमचा दोरा बाहेर काढते, त्या रेशीमच्या दोऱ्यानी प्लस हे आजूबाजूला जे काय सगळं जे तुम्हाला काट्या दिसत आहेत त्या काट्यांनी हे बनवलेलं असतं. बाहेरच्या देशामध्ये अजून वेगवेगळी काही डिझाईन्स असतात. अजूनही आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा किंवा आपल्या देशामध्ये सुद्धा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी, केरळला सुद्धा वेगवेगळी डिझाईन असतात. काही एकदम अशी शंखाकृती डिझाईन असतात, काही एकदम अशी टोपीसारखी वेगळ्या प्रकारची डिझाईन असतात. अशी अनेक वेगवेगळी डिझाईन्स यांची असतात. आणि आपल्या इकडे बाकी मी लहानपणापासून फक्त हेच डिझाईन पाहिलेलं आहे, पण अशी अनेक वेगवेगळे डिझाईन्स हे बनवतात आणि जनरेशन्समध्ये ती तशीच्या तशी बनवतात. ह्या पर्टिक्युलर डिझाईनमुळे जर का तुम्हाला आणि मला जर का कळू शकत नसेल की हे काडी आहे तर खरोखर जीव आहे, तर तुम्ही इमॅजिन करा एखाद्या चिमणीला किंवा एखाद्या दुसऱ्या पक्षाला किंवा एखाद्या कमेलियनला किंवा एखाद्या पालीला कसं काय समजेल की याच्यामध्ये किडा आहे. तर अशा प्रकारे खूप विशेष असा हा एकदम जीव आहे. भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, पण आपल्याला माहिती नसतं का आपल्या आजूबाजूला आहे. तर मंडळी, असं हे खूप विशेष, याला Bag Worm असं म्हणतात. आणि अशाच सारखं अजून एक जो किडा आहे जो तुम्ही कदाचित पाहिलेला असेल काही घरांमध्ये वगैरे, की घराच्या भिंतीवरती असं एक छोटंसं जाळं असतं, ते पूर्ण सिल्क असतं त्याला सगळ्या साईडनी, आणि त्याच्यामध्ये दगड माती वगैरे सगळ्या अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात. आणि ते घरावरती, आता हे जेवढं मोठं आहे ते फक्त अर्धा इंच किंवा 1 इंचाच्यापेक्षाही छोटं, पाऊण इंच, हे असं घराच्या भिंतींवर असतं वेगवेगळ्या ठिकाणी. आणि ते आपल्यासाठी उपयोगी असतं, कारण की ते आपले जे कोळी असतात त्या कोळ्यांची अंडी खातात, छोटे कोळी असतात त्यांनासुद्धा ते खातात, त्याच्यामुळे ते अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यांना ऑफकोर्स ते दिसायला घाण दिसतात घरामध्ये, त्याच्यामुळे आपण त्यांना काढून टाकायला पाहिजेत, पण ते अदरवाईज कोळ्यांची अंडी खातात, त्याच्यामुळे कोळी आपल्या घरामध्ये होत नाही. सो एनिवे, असा हा एकदम विशेष आहे. हा जो Bag Worm आहे तो एक प्रकारे बॅग घेऊन ह्याचं जे वजन असेल, ह्या बॅगचंच वजन कदाचित काही ग्रॅम असेल. बाहेर काढता येतोय का बघूया आपण. हे बघा,
नाही.
हा बघा केवढा मोठा आहे बघा, दिसतोय का तुम्हाला? हे बघा केवढा मोठा आहे बघा. त्यांनी लगेच ती बॅग परत आतमध्ये घेतली. त्याच्या फक्त पुढचे जे पाय आहेत तेच ॲक्टिव्ह आणि ॲग्रेसिव्ह आहेत. त्याच्या आतमध्ये सगळ्यात शेवटीसुद्धा काही पाय आहेत. जसं आपण इतर कॅटरपिलरला बघतो, आळ्यांना बघतो की त्यांचे संपूर्ण पाय ॲक्टिव्ह असतात, संपूर्ण अख्ख्या शरीरातले पाय ॲक्टिव्ह असतात. त्यांचे फक्त पुढचेच पाय जास्त ॲक्टिव्ह आहेत आणि मागचे सुद्धा असतील, म्हणजे त्यांनी त्याला पकडून ठेवलं असेल. सो अशा प्रकारे हा विशेष जीव आहे. तुम्हाला सुद्धा जर का कधी मिळाला तर नक्की आपल्याला सांगा. तुमच्याकडे वेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स जर का तुमच्याकडे डिझाईन्स असतील तर डेफिनेटली सांगा. आणि हा जो, याला काय करायचं, सोडून द्यायचं, सोडून द्यायचं पिल्लू. ओके, सो ह्याला आपण आता इकडे सोडून देऊया, आणि जेणेकरून हा आपली भरपूर पानं खाऊन आपलं भरपूर नुकसान करेल. <laughs> Saguna Baug, शेतकऱ्यांना प्रतिष्ठेचा मार्ग दाखवणारं भारतातील सर्वप्रथम कृषी पर्यटन केंद्र.